श्रीराम समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. चिंतुबुवा नावाचे एक भिक्षुक गोंदवल्यास होते. एकदा गोंदवल्याहून सुमारे 10 मैलावर असलेल्या खातवळ येथील कुलकर्णींकडे पितृतिथी होती. पण गावातील एकमेव भटजी सोयरामुळे ते कार्य करू शकत नसल्यामुळे कुलकर्णी हे गोंदवल्यास आले व चिंतुबुवांना येण्यास विनंती केली. चिंतुबुवांनी त्याआधीच त्याच दिवशी संध्याकाळी दहिवडीच्या मामलेदारांच्या घरी सत्यनारायणाच्या पूजेचे आमंत्रण घेतले होते. श्राद्धतिथीचे जेवण दुपारी उशिरा असल्यामुळे त्यापुढे खातवळहून निघून वेळेवर दहिवडीस पोचणे चिंतुबुवांना अशक्य होते. म्हणून त्यांनी कुलकर्णी यांना नकार दिला. आता श्राद्धतिथी अंतरणार या भीतीने कुलकर्णी श्री महाराजांकडे आले. त्यांची अडचण ऐकून घेऊन श्रींनी चिंतुबुवांना बोलावून घेतले व सांगितले, मी तुम्हाला माझा बत्ताशा घोडा देतो. तो तुम्हाला नेऊन झटकन परत घेऊन येईल. बत्ताशा महाखट्याळ, तो मला केव्हाच झुगारून देईल. असे चिंतुबुवांनी म्हणताच श्री महाराज म्हणाले, मी त्याला सांगतो, तो तुम्हाला फुलासारखा घेऊन येईल. तेव्हा चिंतुबुवा तयार झाले. श्री महाराजांनी बत्ताशाच्या पाठीवर थाप मारून चुचकारून म्हटले, चिंतुबुवांना अगदी अलगद नेऊन आणावे. चिंतुबुवा वेळेवर परत आले इतकेच नव्हे तर बत्ताशाच्या पाठीवर असताना त्यांची नामस्मरणात तंद्री लागून अंतर केव्हा कापले ते ध्यानातही आले नाही. तेव्हापासून त्यांची नामस्मरणाची गोडी उत्तरोत्तर वाढतच गेली. श्रीराम समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरू Shri Bramha Chaitanya महाराज की जय. श्री ब्रह्मानंद महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ. श्रीराम समर्थ.